स्वागत आहे. आपण भारतीय प्रॉपर्टी मार्केटबद्दल बोलत आहोत, जो अलीकडे खूप चर्चेत आहे. मार्केट विश्लेषक पुढील 5 वर्षांत निवासी प्रीसेल्समध्ये 5% चा CAGR, म्हणजेच संकुचित वार्षिक वाढ दर, असे अनुमान लावतात. हे कोविडपूर्व काळात आपण पाहिलेल्या तुलनेत एक मोठा उडी आहे आणि हे लगेचच माझं लक्ष वेधून घेतलं. आपल्याला काय चालले आहे ते समजून घेण्यासाठी मी एक तज्ञ आणला आहे जो यावर लक्ष ठेवत आहे. रिअल इस्टेटमधील ट्रेंड्सचा मागोवा घेत आहोत. तर या आशावादाला काय कारण आहे? विश्लेषक काही मुख्य घटकांकडे लक्ष वेधतात. पहिलं, इन्व्हेंटरी ओव्हर 15 वर्षात सर्वात कमी पातळीवर आहे. इन्व्हेंटरी ओव्हर म्हणजे पुरवठा आणि मागणीचे मोजमाप. हे अनसोल्ड इन्व्हेंटरी आणि सरासरी मासिक विक्री दराच्या संदर्भात मोजले जाते. कमी ओव्हर म्हणजे मागणी पुरवठ्यापेक्षा जास्त. आता आपण पाहत असलेला कमी ओव्हर म्हणजे मागणी पुरवठ्यापेक्षा जास्त आहे आणि त्यामुळे किंमतींवर वरच्या दिशेने दबाव येतो. उदाहरणार्थ, मुंबईमध्ये सध्या 2010 नंतरचा सर्वात कमी इन्व्हेंटरी ओव्हरहॅंग आहे, फक्त 1.2 वर्ष. बेंगळुरूच्या आकडेवारी 2008 नंतरची सर्वात कमी आहे आणि गुडगावमध्ये, जिथे मोठे डेव्हलपर्स काम करतात, तिथेही परिस्थिती तितकीच ताणलेली आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर, सध्याच्या गतीने मुंबईतील सर्व अनसोल्ड युनिट्स साफ करण्यासाठी एक वर्षाहून थोडं अधिक वेळ लागेल. जे पुरवठ्यातील कमतरतेकडे इशारा करते. आता आपण परवडण्याबद्दल बोलूया. हे थोडं विरोधाभासी वाटू शकतं, कारण किंमती वाढत आहेत, नाही का? पण परवडण्याची स्थिती 15 वर्षांत सर्वात चांगली आहे. विश्लेषक हे कसे मोजतात ते म्हणजे आणि घरगुती उत्पन्नाच्या प्रमाणाचा वापर करून. म्हणजेच उत्पन्नाचा तो टक्का जो गृहकर्जाच्या हप्त्यांमध्ये जातो. महानगरांमध्ये हा प्रमाण 21% ते 51% दरम्यान आहे. मुंबईमध्ये, सर्वात महागड्या बाजारातही, 2010 पासून परवडण्याची स्थिती लक्षणीयरीत्या सुधारली आहे, किंमती वाढत असतानाही. हे त्यामुळे आहे की उत्पन्नही वाढले आहे, ज्यामुळे लोकसंख्येच्या मोठ्या भागासाठी गोष्टी व्यवस्थापित ठेवता येत आहेत. व्याज दर हे तिसरा मोठा घटक. होय, गेल्या काही वर्षांत दर वाढले आहेत, ज्यामुळे परवडण्यावर परिणाम झाला आहे, विशेषतः बजेट फ्रेंडली सेगमेंटमध्ये.
पण विश्लेषक आता मानतात की व्याजदर चक्र आपल्या उच्चतम पातळीवर आहे. उधारीच्या खर्चात कमी येण्याची शक्यता असल्याने घराचे मालक होणे अधिक सुलभ होते, विशेषतः लहान एक आणि दोन युनिट्ससाठी. हे तीन घटक, पुरवठा मर्यादित करणे, परवडण्याची स्थिती सुधारणे आणि कमी व्याज दरांची शक्यता, डेव्हलपर्ससाठी एक मजबूत सेटअप तयार करतात. आम्ही पाहत असलेली आणखी एक गोष्ट म्हणजे डेव्हलपर्सचा एकत्रीकरण. हा क्षेत्र तुकड्या तुकड्यात आणि अस्पष्टतेतून अधिक संघटित आणि पारदर्शकतेकडे जात आहे. कडक नियमांची अंमलबजावणीसारख्या सुधारणा कमजोर खेळाडूंना बाहेर ढकलत आहेत, ज्यामुळे मोठ्या, आर्थिकदृष्ट्या मजबूत डेव्हलपर्सना प्राधान्य मिळत आहे, ज्यांचा ट्रॅक रेकॉर्ड सिद्ध आहे. हे खरेदीदारांसाठी चांगली बातमी आहे. बाजार आता अल्पकालीन गुंतवणूकदारांच्या हातातून वापरकर्त्यांच्या मागणीकडे वळत आहे, जे दीर्घकालीन स्थिरतेसाठी एक मोठा सकारात्मक बदल आहे. गुंतवणूकदार, विशेषतः जे भांडवलदार आहेत, किंमत चढउतारांबाबत संवेदनशील असतात. जेव्हा किमती कमी होतात तेव्हा त्या सहसा लवकर विकल्या जातात, ज्यामुळे मंदी आणखी वाईट होते. दुसरीकडे, अंतिम वापरकर्ते दीर्घकालीन गरजांमुळे राहण्यासाठी घर खरेदी करत आहेत, अल्पकालीन नफ्याच्या ऐवजी. हा बदल बाजाराला कमी अस्थिर आणि अधिक टिकाऊ बनवतो. आता, काही लोकांना प्रॉपर्टी बबलची चिंता असू शकते, पण विश्लेषकांचा विश्वास आहे की भारताचा बाजार अमेरिकेतल्या बाजारांपेक्षा संरचनात्मक दृष्ट्या वेगळा आहे. जपान किंवा चीन? एक मोठा कारण म्हणजे इतर देशांमध्ये प्रॉपर्टी बबलच्या उच्चतम पातळीवर घरगुती कर्ज. घरगुती कर्ज GDPच्या टक्केवारीत अमेरिकेत अत्यंत उच्च 93% होते. जपानमध्ये 68% आणि चीनमध्ये 62%. भारतामध्ये हा आकडा 42% वर आहे, जो एक सुरक्षित जाळे म्हणून कार्य करतो. भारताचा शहरीकरण दर हा आणखी एक महत्त्वाचा घटक आहे. तुमचा आकडा 35 ते 36% आहे. त्यामुळे शहरांमध्ये स्थलांतर करताना वाढीसाठी बरेच स्थान आहे. आणि जपानमध्ये जेव्हा त्यांच्या प्रॉपर्टी मार्केटने उच्चतम पातळी गाठली, यामुळे वाढीसाठी बरेच स्थान उरले आहे, कारण अधिक लोक शहरांमध्ये स्थलांतर करत आहेत. याला अनुकूल लोकसंख्याशास्त्रासोबत जोडा. भारतामध्ये घर खरेदी करण्याची गट 30 ते 39 वर्षे आहे, जो 2037 पर्यंत वाढत राहण्याची अपेक्षा आहे. चीनच्या तुलनेत, जिथे हा गट आधीच कमी होत आहे, तिथे तुम्ही पाहू शकता की विश्लेषक भारताच्या दीर्घकालीन मागणीबाबत का आशावादी आहेत.
निश्चितच, किंमती वाढल्यास कोणताही बाजार जोखमीमुक्त नाही. खूप लवकर झाल्यास हे मागणी कमी करू शकते आणि इन्व्हेंटरीचा साठा वाढवू शकतो, ज्यामुळे सुधारणा होण्याचा धोका वाढतो. भूमीच्या किमतीत वाढ ही आणखी एक चिंता आहे, पण कारण हे विकासकांच्या मार्जिनवर दबाव आणते, प्रकल्पांना कमी नफा मिळवून देते. त्यात संभाव्य व्यापक आर्थिक अडथळे जसे की GDP वाढ कमी होणे किंवा प्रकल्पांमध्ये विलंब यांचा समावेश करा. आणि हे स्पष्ट आहे की संधींसोबतच लक्ष ठेवण्यासाठी काही धोके आहेत. रिअल इस्टेटमधील वाढ घरांवर थांबत नाही, हे लक्षात घेण्यासारखे आहे. एक फुललेला प्रॉपर्टी मार्केट इतर उद्योगांवर लहरी प्रभाव टाकतो. बांधकाम, बांधकाम साहित्य, घरगुती उपकरणे, फर्निचर, अगदी कर्ज आणि गृहकर्जांसारख्या वित्तीय सेवाही. यामुळे नोकऱ्या निर्माण होतात, परकीय गुंतवणूक आकर्षित होते आणि पायाभूत सुविधांचा विकास होतो, वाहतूक, उपयुक्तता आणि इतर आवश्यक सेवांमध्ये सुधारणा होते. हे फक्त घर बांधण्याबद्दल नाही, हे संपूर्ण पारिस्थितिकी तंत्र तयार करण्याबद्दल आहे. यामध्ये एक सामाजिक पैलूही आहे. जेव्हा लोक त्यांच्या घरांच्या किमती वाढताना पाहतात, तेव्हा त्यांचा आत्मविश्वास वाढतो. हे अर्थव्यवस्थेत अधिक खर्च करण्यास प्रवृत्त करू शकते. परंतु जलद किमती वाढल्यास काहींसाठी घर खरेदी करणे अव्यवहार्य होऊ शकते, ज्यामुळे असमानता निर्माण होते. धोरणनिर्मात्यांची येथे महत्त्वाची भूमिका आहे, जेणेकरून वाढ टिकाऊ राहील आणि सर्वांना फायदा होईल. आणि संभाव्य सामाजिक तणाव. धोरणनिर्मात्यांची येथे महत्त्वाची भूमिका आहे, जेणेकरून वाढ टिकाऊ राहील आणि सर्वांना फायदा होईल. भारतीय प्रॉपर्टी मार्केट जटिल आहे, पण त्यात भरपूर संभाव्यता आहे. विश्लेषकांना वाढीसाठी एक मजबूत कारण दिसत आहे, जे अनुकूल लोकसंख्याशास्त्र, शहरीकरण आणि संरचनात्मक सुधारणा यांद्वारे समर्थित आहे. त्याच वेळी, किमतींच्या अटकळांवर लक्ष ठेवणे महत्त्वाचे आहे आणि पुरवठा गुंतवणूक असंतुलन अत्यंत महत्त्वाचे आहे. भारतातील प्रॉपर्टी मार्केटच्या या विषयावर माझ्यासोबत सामील झाल्याबद्दल धन्यवाद. माझी आशा आहे की याने तुम्हाला आजच्या स्थितीचा आणि भविष्यात कुठे जाऊ शकतो याचा स्पष्ट चित्र दिला. पुन्हा भेटूया.